नमस्कार प्रेक्षकांनो, Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणारे एक जबरदस्त ट्विस्ट. आता या मालिकेच्या 21 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला भारी असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर या एपिसोडमध्ये रात्री अर्णवने सगळा जो काही तमाशा केला, काय काय गोंधळ घातला, त्यामुळे ईश्वरी मात्र खूप चिडलेली असते. आणि मग काय प्रेक्षकांनो, इकडे आपण बघतोय अर्णव ईश्वरीची माफी मागतो, तिला ग्रीटिंग कार्ड देतो, तिला स्वीट देतो, पण ईश्वरी त्याच्या कुठल्याच माफीला माफ करत नाही. आता अर्णवकडे कुठलाच ऑप्शन नसतो. अर्णव कानं धरून आपली ईश्वरीची माफी मागत असतो. आणि मग काय, ईश्वरीला काल जे अर्णवने सारखं सतावलंय, म्हणजे सारखं I love you म्हण, I love you म्हण, एकदा दोनदा तीनदा, पण वेगळंच काहीतरी बोलतोय, त्यामुळे ईश्वरीचे कान आसुसलेले असतात. ईश्वरीला सारखं वाटतं की अर्णवने आपल्याला I love you म्हणावं. तर हे सगळं कसं होतं प्रेक्षकांनो, हे आपण आजच्या भागात पाहणार आहोत. तर इकडे व्हिडिओ छोटासाच आहे, तर शेवटपर्यंत न स्किप करता बघा. आणि Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेचे अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, आपण इकडे बघतोय ईश्वरी अर्णवला म्हणते, सर आपण घरी जाऊया ना. अर्णव ईश्वरी ऑफिसमध्ये बसलेले असतात. अर्णव म्हणतो, नाही नाही, मला अजिबात जायचं नाही आहे, मला इथे मज्जा येते, तू पण बस, आपण मज्जा करू. अर्णवची मात्र बडबड बडबड चालू असते. अर्णव बोलता बोलता ईश्वरीला I love you बोलणार असतो. ईश्वरी स्माईल करून त्याच्याकडे बघत असते. ईश्वरी खूपच उत्सुक असते, आता अर्णव आपल्याला I love you म्हणणार. पण त्यानंतर तिला जे छान वाटतं, तिला जे काही फिलिंग येतं ती एक्सप्रेस करून दाखवेल असं तिला वाटतं. पण अर्णव I love यूच्या जागी तिला म्हणतो miss Indore, miss Indore, I I I असंच काहीतरी बोलत राहतो. आता ती एवढी चिडून गेलेली असते. ईश्वरी पुन्हा वैतागते. ईश्वरी म्हणते, सर मी तुम्हाला नंतर कारण सांगेल, पण आता तुम्ही एक काम करा प्लीज, आता तुम्ही चला माझ्यासोबत, आपण घरी जाऊया. घरी ये ना, तुमच्यासाठी एक मस्त सरप्राईज आहे, गुलाबी फुलं ठेवली आहेत मी घरी मस्त, तुम्हाला आवडतात ना? अर्णव म्हणतो, गुलाबी फुलं, चालेल चालेल, चल आपण जाऊ. हा ईश्वरी अर्णवला ती समजावून त्याला घरी घेऊन जात असते. तर इकडे घरी अविनाश आलेला असतो. अविनाश, आकाश, अंजली त्यांना त्या कार्यक्रमाचे फोटो दाखवत असतो. आणि इनॉग्रेशनमध्ये ईश्वरीने आयत्या वेळेला येऊन कशी धमाल केली आणि कसं इनॉग्रेशन केलं, कार्यक्रम किती छान पार पडला, हे सगळं सगळं तो सांगत असतो. अंजली, अविनाश, ईश्वरी या दोघांचे अर्णवचे कौतुक करत असतात. राकेशला ते काही सहन होत नाही. राकेश वल्लरीकडे रागाने बघतो. वल्लरी, लावण्या या दोघी काहीच करू शकत नाही. उलट वल्लरी, लावण्या या दोघांमुळे ईश्वरी मात्र इकडे या दोघांमधली अर्णव ईश्वरीची दरी कमी होताना दिसते. आता मात्र त्यामुळे या सगळ्यांची चिडचिड होत असते. तर आता थोडंफार कौतुक करून झाल्यानंतर आकाशला कोणाचा तरी फोन येतो. आकाश फोन घेऊन बाजूला बोलायला जातो. वल्लरीला डाऊट येतो की आकाश नक्कीच कोणत्या तरी पोरीसोबत बोलतोय आणि ही मुलगी कोण्या गरिबाची तर नसेल ना, असं ती विचारत असते. वल्लरी ठरवते की आकाशवरती आता वॉच ठेवायचा. वल्लरी आकाशवरती कंटिन्यू वॉच ठेवायला जाते. तर इकडे लावण्या घराच्या बाहेर आलेली असते.
कारजवळ उभं राहून आपल्याला जी ईश्वरीने थोबाडीत मारली आहे ना, ती त्याचाच विचार करत असते आणि तिच्या कानामध्ये ईश्वरीने मारलेल्या झापडेचा तो आवाज आत्ताही घुमत असतो. आता लावण्या शपथ घेते, काही झालं तरी, काही झालं तरी असं करायचं ज्यामुळे AR ईश्वरीच्या कानाखाली मारेल आणि तिला घराच्या बाहेर हाकलून लावेल. लावण्य आपले डोळे पुसते, रडत आतमध्ये निघून जाते. आता इकडे प्रेक्षकांनो आपण बघतोय ईश्वरी अर्णवचा गोंधळ. अर्णवची बडबड वेड्यासारखी चालू असते. अर्णव इतका बडबड बडबड करत असतो. ईश्वरी त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न करते की आपण रिक्षाने घरी जाऊ. अर्णव काही ऐकायला तयारच नाही. तो म्हणतो मी कार चालवणार आणि अर्णव राजे शिर्के ईश्वरी त्याला व्यवस्थित समजावते आणि रिक्षाने घरी जाऊ म्हणून म्हणते. ईश्वरी त्याला रिक्षात बसवते आणि दोघेही घरी निघतात. घरी गेल्यावर ईश्वरी रिक्षाचे पैसे देईपर्यंत अर्णव तिथून गायब. आणि मग काय प्रेक्षकांनो, ईश्वरी विचार करते, बापरे आता अर्णव सरला कुठे शोधू. अर्णव ईश्वरीला इकडे आवाज देतो. अर्णव तिथे बसलेला असतो जोराजोरात, ईश्वरी ईश्वरी. आता ईश्वरी त्याच्याजवळ जाते आणि त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न करत असते. अर्णव काही केल्या ऐकायचंच नाही. तिथे तो पार्किंगमध्येच झोपतो, आडवा झोपतो. ईश्वरीला सुद्धा बसायला सांगतो आणि तिच्या मांडीवर डोके ठेवून तारे मोजत असतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर बघ ना तो तारा तुझ्या कानातल्यासारखा दिसतोय ना, आणि हा तारा तुझ्या टिकलीसारखा. मिस इंदोर, तू जेव्हा सकाळी उठल्यावर टिकली लावत नाही ना तेव्हा तू अजिबात चांगली दिसत नाही. तू टिकली लावत जा. ते बघ तुझ्या हातातल्या बांगड्या, ते छोटं मंगळसूत्र किती सुंदर दिसतंय सगळं तुला. ईश्वरी मनात म्हणते, वा अर्णव सर इतकं लक्ष देऊन माझ्याकडे बघतायत तर. ईश्वरीला मनातून खूप चांगलं वाटत असतं. ती मनात विचार करते की नाही ईश्वरी असं बोलून जाऊ नको, सर नॉर्मल असले असते तर असं बोलले असते का? सर नॉर्मल असताना बोलले तर ठीक होतं, पण ते आता नशेमध्ये आहेत ना, गैरसमज करून घेऊ नको. ईश्वरी अर्णवला आतमध्ये घेऊन जायसाठी एक मस्त आयडिया करते. ती अर्णव सरला म्हणते, अर्णव मच्छर चावतात मला, चला ना आतमध्ये. अर्णव म्हणतो, मच्छर चावतात? आत्ता मी त्याला सोडणार नाही, मी त्याला गोळ्यांनीच मारून टाकतो. आता अर्णवची परत फवायफळ बडबड चालू असते, मी मच्छरांना मारतो, मच्छरांना मारतो. ईश्वरी मात्र वैतागून गेलेली असते. तिला आता काय करावं समजत नाही. ती अर्णवला खूप समजवण्याचा प्रयत्न करते, पण अर्णव मोठ्या मोठ्याने ओरडतो, डासं मारतो, टाळ्या वाजवतो. इकडे राकेश कोणाशी तरी फोनवर बोलत असतो. राकेश त्या माणसाला म्हणतो, देणार हो तुमचे पैसे नक्की देणार, तुमचा मुद्दे मालासकट इंटरेस्टसुद्धा देणार, माझ्यावर विश्वास ठेवा. अंजली तिथे येऊन सगळं ऐकते. अंजली विचारते, अहो कोणाशी बोलत होतात? राकेश फोन ठेवतो आणि अंजली त्याच्याकडे बघते. अंजली विचारते, का हो कुणाचा फोन होता, कुणाला पैसे द्यायचे बाकी आहेत का? राकेश घाबरतो. राकेश आता काहीतरी उडवाउडवीची उत्तरं देणार, तेवढ्यात त्याला ईश्वरी अर्णव यांचा आवाज ऐकू येतो. राकेश विषयी बदलतो आणि तिकडे अंजलीला म्हणतो, अंजली बाहेर काहीतरी झालंय का?
अंजली म्हणते, चला राकेश बाहेर जाऊन बघूया. तर इकडे अर्णव मोठ्या मोठ्याने ओरडत असतो, ईश्वरी ईश्वरी. त्याला हळूहळू बोलायला सांगते, आत चलायला सांगते, पण तो कसला ऐकतो. ईश्वरी डोक्यालाच हात लावते. अर्णवला म्हणते, सर अहो प्लीज चला ना. पण अर्णव काही ऐकायला तयार नाही. अर्णव डान्स करायला सुरुवात करतो आणि ईश्वरीला अर्णवचा डान्स बघून अगदी क्यूट वाटतं. आता मात्र अंजली राकेश सगळं बघून इतके हसत असते. अंजली राकेशला हे सगळं काही बघवलं जात नाही. अंजली मात्र एन्जॉय करत असते. आता ती थांबून अर्णवला आतमध्ये आणू लागते. अंजली म्हणते, थांबा हो तुम्ही, जाऊ नका, अहो ते एन्जॉय करतायत ना, किती क्यूट कपल दिसतायत ते, किती गोड दिसतायत ना ते. राकेश म्हणतो, पण अगं गडबड त्यांच्यामध्ये काहीतरी स्पष्टपणे दिसते ना, आपल्याला अर्णव नशेत आहे दिसतंय ना तुला. अंजली म्हणते, नशा झाली आहे ना त्याला, पण ईश्वरीच्या प्रेमाची नशा आहे, त्यांना एन्जॉय करू द्यायचं ना, करू द्या, आपण आतमध्ये जाऊ. राकेशला अर्णव ईश्वरीचा त्यांचा खूप राग आलेला असतो, पण त्यापेक्षा जास्त राग त्याला आता अंजलीचा आलेला असतो. अंजली आपल्याला त्यांना थांबू देत नाही, त्यांचा रोमांस बघायला लावते, हे सगळं सगळं त्याला त्रासदायक वाटतं. अंजली राकेशला आतमध्ये घेऊन जाते. इकडे ईश्वरी विचार करते की अर्णवला आता कसं न्यायचं आतमध्ये. ईश्वरीला एक आयडिया सुचते. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर हाच तुमचा आता टास्क आहे, तुम्हाला कोणी पाहता कामा नये, तुम्ही आवाज करायचा नाही आणि कोणाला ऐकू गेलं तर बघा, गपचूप वर चालायचं, आपण रूममध्ये गेलो की मस्त एक सरप्राईज मिळणार आहे. अर्णव म्हणतो, सरप्राईज? मिस इंदोर, काय आहे सरप्राईज? I I असं म्हणतच असतो. ईश्वरीला वाटतं तो आता I love you म्हणणार आहे की काय. ईश्वरी खूप खुश होते. ती अर्णवला विचारते, I I पुढे काय? अर्णव म्हणतो, ईश्वरी अगं तू इतकी इतकी सुंदर आहेस ना, मला खरंच तुझं खूप कौतुक वाटतं. I am proud of you Ishwari. पुन्हा ईश्वरी डोक्याला हात लावून घेते. ईश्वरी मनात म्हणते, मला माहिती आहे की यांना असा त्रास का होतोय, लावण्याने काहीतरी यांना पाजलंय कॉफीतून, आता घरच्यांना यांचा आवाज ऐकू जाता कामा नये, घरचे सगळे प्रश्न विचारतील, नको नको ते विचारतील, उद्या हे नॉर्मल झाले की मी त्यांच्याशी बोलते, आता त्यांचा आवाज कोणी ऐकायला नको. आणि ईश्वरी अर्णवला समजावते आणि आतमध्ये घेऊन जाते. आणि आता प्रेक्षकांनो, इथेच आजचा भाग संपतो. तर आता 21 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, ईश्वरी अर्णवला घरात तर घेऊन आली आहे, पण आता वरती पायऱ्या चढायला सांगते. अर्णव 2-3 पायऱ्या चढतो, परत खाली उतरतो, परत चढतो, परत खाली उतरतो, जोराजोरात रडायला लागतो, हसायला लागतो. ईश्वरी मात्र आता भयंकर वैतागलेली असते. ईश्वरी विचारते, आता काय झालं अर्णव सर, का रडताय? आता त्या पायऱ्या संपतच नाही आहेत ईश्वरी. आता त्याला ती ओढत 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 घरात घेऊन जाते. अर्णव झोपेतून जागा होतो दुसऱ्या दिवशी आणि ईश्वरीला विचारतो, काय झालं ईश्वरी, खूप चिडलेली आहेस? ईश्वरीने काल रात्री जे काही गोंधळ झाला, तो कसा वागला काय नाही, सगळं सगळं त्याला माहिती देते. आता त्याच्यावर रागावून ती खाली निघून जाते. अर्णव थोडा विचार करतो की ईश्वरीचा राग आता कसा घालवायचा. अर्णव तिच्यासाठी स्वीट आणतो, ग्रीटिंग आणतो, हार आणतो. थोड्या वेळाने ग्रीटिंग कार्ड, मिठाई सगळं दारावरती येतं.
आता ईश्वरी दरवाजा उघडते आणि तो कुरिअरवाला माणूस तिला मिठाई, ग्रीटिंग कार्ड वगैरे देतो. ईश्वरी तिकडे सॉरीची ग्रीटिंग कार्ड उघडून बघते, तेव्हाच तिथे अर्णव उभा असतो. अर्णव ईश्वरीला इशारा करतो की मी हे सगळं तुझ्यासाठी पाठवलंय. ईश्वरी आकाशकडे येते. ती आकाशला ग्रीटिंग कार्ड आणि मिठाई देते. ती आकाशला म्हणते, सर हे ग्रीटिंग कार्ड तुम्ही ठेवा, ही मिठाई सगळ्यांमध्ये वाटून टाका. आणि ईश्वरी इकडे अर्णवकडे खूप रागात बघत असते. अर्णव हात जोडून माफी मागत असतो. आणि प्रेक्षकांनो, आता उद्या काय धमाका होणार हे सगळं बघणं खूपच रंजकदार ठरणार आहे. तर tuhiremazamitwa या मालिकेचे असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.